नमस्कार, मी शंभू साखरे, एसजीएस साखरे मोटर्स. आपण आपल्या अंबाजोगाईमध्ये एसजीएस साखरे मोटर्स घेऊन आलेला आहे धमाकेदार ऑफर. आज न्यूज लोकमार्फमध्ये तुम्ही पाहत आहोत, तरी ह्या ऑफरचा लाभ आपण लवकरात लवकर घेऊ शकता. दसरा ते दिवाळी तुम्ही गाड्या पाहू शकतात. हे आपल्या फक्त ऑफरमध्ये 40,000 रुपये. एकदम ट्यूबलेस टायर आहेत, कलर तुम्हाला दिलेला आहे एकदम जबरदस्त. याच्यामध्ये पेस तुम्हाला दिलेला आहे ते यूज करण्यासाठी. याच्यामध्ये दोन मॉडेल यूज केलेले आहेत सर. हे सीना मोटरची बाईक आहे. ह्या बाईकनुसार तुम्ही पाहू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही डिक्की वगैरे, डिक्की दाखवा सर. तुम्हाला याच्यामध्ये डिक्की पेस यूज करण्यासाठी दिलेला आहे सर. तुमचं सामान वगैरे तुम्ही ठेवू शकता त्याच्यामध्ये. त्याच्यानुसार तुम्हाला सर्व आपलं एसजीएस साखरे मोटर्स तुम्ही पाहू शकता. आज उद्घाटन सोहळा 22 सप्टेंबर 2025 ह्या रोजी झालेला आहे. तरी न्यू तात्काळ भव्य ऑफर घेऊन आलेलो आहोत. एसजीएस साखरे मोटर्स धमाकेदार, फक्त आणि फक्त 40,000 रुपयामध्ये 60 किलोमीटर चालणारी, ते पण आपल्या अंबाजोगाईमध्ये. त्याच्यात नंतर तुम्हाला लिथियम बॅटरीसुद्धा दिलेली आहे. 110 ते 120 किलोमीटर चालणारी गाडी, ते पण कमी किमतीमध्ये अवेलेबल केलेले आहे. लवकर या, आपल्या व्हिजिट द्या शॉपला. तुम्ही पाहू शकता या गाड्या वगैरे. तसंच आपण तुम्ही पाहू शकतात आपल्या इलेक्ट्रिक बाईकची आज 40,000 रुपयामध्ये ऑफर एकदम धमाकेदार लावलेली आहे सर. न्यूज लोकमन ह्या मार्फत तुम्हाला लवकर मिळणार आहे. तरी तुम्ही संपर्क साधा आपल्या शोरूमला. आपला नंबर आहे 8830521601. ह्या न्यूजमार्फत जेवढं फास्ट होईल तेवढं तुम्हाला ऑफर घेण्याचा, लाभ घेण्याचा तात्काळ फायदा आहे. त्याच्यामध्ये lithium battery, lead acid battery, all electric क्षेत्रामधले आपल्या अंबाजोगाईमध्ये आपण घेऊन आलो आहोत. सर्व इलेक्ट्रिक गाड्यांचे स्पेअर पार्ट, सर्व्हिस सेंटर, तसंच नवीन गाड्यांसाठी आपण ऑफर लावलेली आहे. दसरा दिवाळी फक्त आणि फक्त 40,000 रुपयापासून ऑफर एकदम धमाकेदार कडक पाहू शकतात. या आपण हे गाड्या आहेत. स्पेअर, आपले स्पेअर पार्ट पण आहे, तसंच स्पेअर पार्टचं पण आहे. दाखवा, बाहेर दाखवा एकदम. हे आपले एसजीएस साखरे मोटर्स आहे. हे आपले एसजीएस साखरे मोटर्स आहे. तुम्ही पाहू शकता, आपला नंबर पण आहे सर्व. त्याच्यानंतर गाड्यांना नॉन पासिंग गाडी, ह्यांना इन्शुरन्स नसतो, पण आपण इन्शुरन्स काढून देत आहोत. उद्याच्याला तुमचा काय धक्का धक्का पल्ली वगैरे काय असेल तरीही ते सुद्धा आपण इन्शुरन्स क्लेम करून देणार आहोत. सगळ्यात जास्त जलद फास्ट सुविधा म्हणजे इन्शुरन्स. कुठल्याही गाडीला नसतो, नॉन पासिंग गाडीला नसतो इन्शुरन्स, पण आपण ते काढून द्यायला. पाहू शकता तुम्ही, आज आपला स्टॉक अवेलेबल केलेला आहे. लवकरात लवकर लोकमन या न्यूजमार्फत येण्याची कोशिश करावी. सर्व ग्राहक मित्रमंडळ तहच येण्याची कृपा करावी. धन्यवाद. न्यूज लोकमन.